महाविकास जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
महानगरपालिकेवरती एक मोर्चा घेऊन निवेदन देण्यात आले, नेमकं काय?
आज वैद्यकीय जे घोलप डॉक्टर यांच्या विरोधात सर्वपक्षीय निवेदन या ठिकाणी आयुक्तांना दिलेलं आहे. त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यासाठी या ठिकाणी आज सर्व पक्षीयांचं निवेदन देण्यात आलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा शिवसेनेचे शिंदे गटाचे असतील किंवा सगळे पक्षी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभिषेक पाटील असतील, हे सर्व आज त्यांना फोन केला. आर पी आयचे जे आहेत ते सर्व मिळून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. बाकी जे आले ते ते हजर होते, बाकी येऊ शकले नाही, बाहेर आहेत. हे वेळेवर ठरलं की निवेदन देणं आयुक्ताला, त्यामुळे आज या ठिकाणी निवेदन दिलं. सर्वपक्षीय निवेदन आहे, त्यामुळे आज विजय डॉक्टर विजय घोलप यांना कार्यमुक्त करण्यासंदर्भात सर्वपक्षीय या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आयुक्तांनी सांगितलं, विशाखा समितीचा अहवाल आल्यानंतर तीन दिवसात ते त्यांचा निर्णय घेणार आहे.
निर्णय.
कार्यमुक्त करण्यासंदर्भात त्यांनी शब्द दिलेला आहे.
जरी काही कारवाई झाली नाही तर याच्या पुढचा काय पवित्रा राहणार आहे आपला?
जर कारवाई नाही झाली तर या ठिकाणी मोठा मोर्चा, महिलांचा मोर्चा आम्ही जळगाव शहरात काढणार आहोत. आयुक्तांनी
या प्रकरणात आयुक्त पैसे घेत असल्याचा देखील आरोप आरोप केला आहे आपण.
शंभर टक्के सर्व शहरात तीच चर्चा आहे की आयुक्त साहेबांनी पाच लाख रुपये घेतलेले आहेत या प्रकरणामध्ये. ते त्यांना वाचवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करत आहेत, कारण की एखाद्या महिलेनं अत्याचार होतो आणि ती महिला अठरा सहाला तक्रार दाखल करते, तर यावेळेस त्यांनी शंभर रुपये पाचशे रुपये स्टॅम्प करून लिहून दिल्यानंतर आयुक्तांनी त्यांनी सेवेतून कार्यमुक्त करायला हवं होतं, कारण की याच्या मागचे खूप प्रकरण आहे त्याचे हे सर्व आयुक्तांना माहिती असताना सुद्धा वेळोवेळी आयुक्त साहेबांनी त्यांना वाचवलेलं आहे. तरी आयुक्त साहेबांनी जी कारवाई करायला पाहिजे, पण आयुक्त साहेबांनी टाळाटाळ करून हे विशाखा समितीकडे पाठवून त्याला गोल करण्याचा फिरवून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, असा आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावरती.
त्या महिलेने तक्रार मागे पण घेतली व असं.
हो, त्या महिलांनी तक्रार मागे घेतली, पण त्यात कारण असं आहे, महिलांनी तक्रारी अर्ज स्पष्ट म्हटलेलं आहे, त्याच्यावर तारीख नाही आहे आणि महिलांनी तिच्यावर स्पष्ट म्हटलेलं आहे की समितीच्या काही सदस्यांनी माझ्यावर दबाव आणला आणि डॉक्टरच्या पत्नी यांच्या मा-, सांगण्यावरून मी मा-, मा-, अर्ज माघार घेते. त्यांच्या अर्जामध्ये आहे, त्यांनी काही सुशिक्षित महिला आहे ती.
ठीक आहे.
चल.
आयुक्तांवर थेट आरोप केला होता की पाच लाख रुपये घेतलेले आहे, प्र- प्रकरण झडपण्याचा प्रयत्न केला आहे काय?
वैद्यकीय अधिकारी विजय घोलप यांना वाचवण्यासाठी आयुक्त यांनी खरोखर पैसे घेतले आहे, संबंध शहरामध्ये वार चर्चा पसरलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे जी जी पीडित महिला आहे ती एस सी कॅटेगरीतली महिला आहे महिला आहे आणि तिच्यावर दबाव आणून तिला धमकावून तिचा तिने अर्ज मागे घेतल्या ती हेच सांगत आहे. परंतु आपण पाहत असणार की जे सरकारी कामकाजामध्ये ज्या बॉन्डची किंमत असते पाचशे रुपये बॉन्डची किंमत, त्याला त्याला कोणती सीमा नसते, कोणी परिभाषा नसते त्या बॉन्डला. ते बॉन्डवर लिहून त्याने गुन्हा कबूल केलेला आहे, सॉरी माफी मागितलेली आहे. तर यासुद्धा याचा मी निषेध करतो की आयुक्त साहेबांनी इतकं कोणती विशाखा समिती कोणती समिती तिची वाट न पाहता तर थेट त्याच दिवशी कारवाई केली पाहिजे होती असं जळगावकरांना अपेक्षित होते. परंतु साहेब म्हणतात की आमचा अहवाल येईल, त्यानंतर आम्ही कारवाई करू, डिसिजन घेऊन निर्णय घेऊ. परंतु आपण पाहत असणार की एका महिलेवर असे अत्याचार होत असेल किंवा त्या यापूर्वीसुद्धा त्याने असं काम केलेलं आहे असं प्रशांतजी सोनो नाईक यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि आम्ही याचा निषेध करतो. आणि आज सर्व पक्षीय मग महाविकास आघाडीचे प्रमुख असेल, महायुतीचे प्रमुख पदाधिकारी असेल, सर्वांच्या वतीने आणि सोमवारनंतर चांगली ॲक्शन नाही झाली म्हणजे आमच्याला बडतर्फ करण्याची मागणी आमची सर्वांपक्षीय आहे की जेणेकरून भविष्यामध्ये मा कॉर्पोरेशनमध्ये असा कोणत्याही अधिकारी कोणत्याही नजरे महिलेकडे नजरेनं अशा वाईट नजरेनं बघणार नाही याचे एक आदेश झाला पाहिजे, आज एक मेसेज समाजापर्यंत गेला पाहिजे. अन्यथा सोमवारनंतर महायुतीच्या सोबत आमचा R P I Republican Party Athawale साहेबांचा सर्व पक्ष आम्ही महिलांसह आयुक्तांना कार्यालयातसुद्धा घुसू देणार नाही या ठिकाणी मी असं नमूद करतो.
भाऊ.